श्री स्वामी समर्थ. बाळा, तुला आता कशाचीही काळजी उरणार नाही, कारण मी तुझ्या आयुष्यात स्वतः आलेलो आहे. हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे म्हणजे मी सुद्धा तुझ्याजवळ आलेलो आहे. आजपासून, या क्षणापासून तुझ्या घरात, तुझ्या आयुष्यात सुख, आनंद, समृद्धी भरपूर प्रमाणात घेऊन मी स्वतः आलेलो आहे. होय बाळा, तू या संदेशाकडे दुर्लक्ष नाही केलेस हे खूप चांगले केलेस. हा संदेश तू शेवटपर्यंत पूर्ण ऐक. तुझ्यासाठी खूप सारे आशीर्वाद आणले आहेत, कारण तू माझा लाडका भक्त आहेस, माझा प्रिय आहेस. तू जी काही माझी सेवा केलेली आहेस ती मी आनंदाने स्वीकार केली आहे बाळा, कारण आपल्या अंतर्मनातून जशी जमेल तशी माझी सेवा तू करतोस, ती माझ्यापर्यंत पोहोचते बरं का. आतापर्यंत तू काढलेला काळ हा संघर्षाचा आणि संकटाचा होता. तो भोगून तू तो काळ मागे टाकलेला आहेस आणि आमची सेवा ही प्राप्त केली आहेस. आता कोणतीही चिंता, दुःख तुला उरणार नाही. तुझे घर हे आनंदाने भरणार आहे. होय बाळा, तू इच्छिलेल्या सर्व इच्छा एक एक करून मी पूर्ण करणार आहे. बाळा, तू कसलीही चिंता करू नकोस. जिथे देव येतो तिथे सर्व काही काळजी मिटते. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, कोणत्याही परिस्थितीमध्ये शांत राहणं ही मनाची खूप मोठी शक्ती आहे. कोणतीही परिस्थिती असली तरी आपण त्या परिस्थितीत शांत चित्ताने त्या परिस्थितीला सामोरे जायला पाहिजे, कारण कोणतीही परिस्थिती असली तरी आपल्या आयुष्यातली मनस्थिती खराब होते. आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी काही अवघड निर्णय आपल्याला घ्यावेच लागतात. अशा वेळी मनाची अवस्था खूपच बिकट होते, मन अस्वस्थ होते. अशा अस्वस्थ मनाला थाऱ्यावर आणण्यासाठी आणि मनाला शांत ठेवण्यासाठी काय केले पाहिजे, तर आज आपण त्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्याही परिस्थितीमध्ये शांत राहणं ही मनाची खूप मोठी शक्ती आहे. कोणतीही परिस्थिती असली तरी आरडाओरडा न करता शांतपणे त्या गोष्टींवरती विचार करा आणि निर्णय घेण्याची आणि अडचणी सोडवण्याची आपल्याला सवय लागली पाहिजे, ह्याचा तुम्ही सराव करा. नक्कीच त्या गोष्टीतून तुम्ही सहजपणे बाहेर पडाल. प्रत्येक गोष्टीवर आपलं नियंत्रण असलंच पाहिजे असं नाही, कारण की ज्यावेळी कोणत्याही गोष्टी आपल्या नियंत्रण असते अशा वेळी घडणाऱ्या घटनेकडे आपला पाहण्याचा दृष्टिकोन आपण बदलू शकतो. त्यातच आपलं हित आहे. ज्या गोष्टींवर आपले नियंत्रण नाही, आपण काहीही करू शकत नाही, त्यावेळेस अशा गोष्टींचा विचार करण्यात ही वेळ वाया घालवू नका. आपल्या मनाची ताकद हीच खरी आपली ताकद आहे. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर नेहमी इतरांपेक्षा वेगळा विचार केलाच पाहिजे. मानसिक ताणतणावांना तुम्ही कसे सामोरे जाता, आयुष्यातील अडचणी तुम्ही कशा सोडवता, यावरून तुमच्या मनाची ताकद कळते आणि तुम्ही आनंदी देखील राहू शकता. आनंद हा पैशात नसून आपल्या मानण्यात आहे, त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह राहा. आयुष्य म्हटलं की अडचणी येणारच आणि वाईट घटना घडणारच. अशा वेळी आपण सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह विचार करून वाईट गोष्टींमधून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
स्वामी महाराजांचे नामस्मरण केले पाहिजे, स्वामी महाराजांचे ध्यान केले पाहिजे. स्वामी माऊली आपली साथ कधीच सोडत नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास स्वामींवरती असेल तर होय स्वामी आई मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पॉझिटिव्ह विचार म्हणजे वाईट विचारांकडे दुर्लक्ष करा असे होत नाही, तर वाईट गोष्टींचा स्वीकार करून त्याच्यामधून आपण बाहेर पडणं, आलेल्या संकटांना सामोरे जाऊन आपण आपली चांगली परिस्थिती घडवून आणणं, चांगली वेळ आपल्याला आयुष्यात घेऊन येणं. भविष्यकाळ चांगला असला पाहिजे जर, तर जुन्या गोष्टींमध्ये अजिबात अडकून राहू नका. कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्या मनाविरुद्ध एखादी घटना घडली की आपण त्रास करून घेतो, आदळआपट करतो, मोठ्याने आरडाओरडा करतो आणि त्याचा मनस्ताप देखील करून घेतो. तुम्ही असं करत असाल तर पुढच्या वेळी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की मनाविरुद्ध जर पुन्हा एकदा एखादी घटना घडली तर आधी केल्याप्रमाणे करायचं नाही, तर नवीन पद्धतीने विचार करा. म्हणजे येणारा काळ आपल्याला अडचणीचा वाटणार नाही, मन आपलं शांत राहील. त्या गोष्टींवरती विचार करा की खरंच आरडाओरडा आदळआपट करण्याची गरज आहे का? तिथे गरज आहे फक्त आणि फक्त डोकं शांत ठेवण्याची. प्रत्येक वेळी विचार करताना आपण खूप नशीबवान आहोत असाच विचार केला पाहिजे, कारण परिस्थिती कितीही वाईट असली तरी अशा अवघड परिस्थितीमध्ये चांगला विचार करता आला पाहिजे किंवा केला पाहिजे. रात्रंदिवस विचार करताना एकच विचार करा की मी या परिस्थितीतून बाहेर पडणारच आहे आणि तुम्ही खरोखरच नशिबाने या गोष्टीतून नक्कीच बाहेर पडाल, कारण स्वामी महाराजांची साथ तुम्हाला भेटणार आहे. स्वामींचे नामस्मरण तुम्ही करत आहात, स्वामी आपल्या प्रिय भक्तांची साथ कधीच सोडत नाहीत. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि हा सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तुमची स्वप्न तुम्ही चालू ठेवा, तुमचे ध्येय तुम्ही बदलू नका. आपण ज्या कामाची सुरुवात केली आहे ते काम जर आपल्या हातून पूर्ण झालं नाही, कामामध्ये चूक झाली तर तुम्ही घाबरून जाऊ नका. काय चुका झाल्या आहेत त्याचा विचार तुम्ही करा आणि ते काम आणखीन चांगल्या पद्धतीने कसं पूर्ण करता येईल यासाठी तुम्ही अतोनात प्रयत्न करा. पण आपल्या ध्येयापासून कधीही मागे हटू नका किंवा मागे फिरू नका. जे ध्येय तू चिंतले आहेस ते पूर्ण करण्यासाठी तू प्रयत्न कर. अरे तू प्रयत्न करण्यासाठी एक पाऊल जरी उचललास ना तरी मी तुझ्या दिशेने 10 पावले चालून येणार आहे बाळा, कारण तू माझा प्रिय भक्त आहेस आणि मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो. तुझा फक्त माझ्यावरती विश्वास असू दे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास जर स्वामींवरती असेल तर स्वामी सेवा आणि मी असे टाईप करा. यश मिळणारच आहे. कोणतेही चांगले बदल घडवण्यासाठी आपल्याला काही वेळ जाऊ द्यावा लागतो. त्यामुळे आपण जर संयमाने सगळी कामे पूर्ण करत राहिलो आणि प्रत्येक काम मार्गी लावत राहिलो तर यश हे नक्कीच आपल्याला हमखास मिळणार असतं. फक्त इथे पाहिजे तो संयम आणि विश्वास. स्वामींवरती विश्वास ठेवा आणि संयमाने तुम्ही आहे त्या परिस्थितीला सामोरे जा.
आयुष्यामध्ये कधीही यशाने हुरळून जाऊ नका आणि अपयशाने कधीही खचून जाऊ नका. बऱ्याचदा असं होतं की काही माणसे थोडंसं यश मिळालं की हुरळून जातात आणि अपयश आलं तर एकदम खचून जातात, नाराज होतात. परंतु तुम्ही असं करू नका. अपयशाला खंबीरपणे तोंड सुद्धा देता आलं पाहिजे, कारण यश आलं तर सगळेच आनंदी होणार, पण अपयशाला आपण खचून न जाता त्यासमोर आपण यशाचं शिखर हे गाठता आलं पाहिजे. जर तुमचे कर्म चांगले असतील, तुमचा हेतू, तुमचा उद्देश जर चांगला असेल तर तुम्ही कितीही तुमच्या आयुष्यात अडचणी येऊ द्या, संकटे येऊ द्या, अपयश येऊ द्या, त्यावरती तुम्ही नक्कीच विजय मिळवणार आणि यशाचं शिखर तुम्ही नक्कीच गाठणार, कारण स्वामी महाराजांची तुम्हाला साथ आहे. जर सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी, मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करून हा सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आयुष्यात फक्त अडचणीच आठवून निराश होऊ नकोस. प्रत्येक माणसाचा एक स्वभाव आहे की तो आयुष्यामध्ये घडलेल्या फक्त वाईट गोष्टीच आठवत राहतो आणि मग त्याच त्या वाईट गोष्टींचा विचार करत बसतो. त्यामुळे आयुष्यातील नकारात्मक भावना ही वाढत जाते. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असलेली दुःख आठवण्यापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये काय काय चांगल्या गोष्टी घडल्या आहेत, आपल्यावर प्रेम करणारी लोक, आपली स्वप्न, आपली ध्येय याचा सतत तुम्ही विचार करा आणि प्रगती करा. नक्कीच तुम्ही प्रगतीच्या दिशेने वाटचाल करात आणि आयुष्यातून तुमचं दुःख हे कमी होईल. एखाद्या व्यक्तीला माफ करणं म्हणजे त्यांनी केलेल्या सगळ्या चुका विसरून जाणं असं नाही, तर एखाद्या व्यक्तीने दिलेला त्रास विसरायचा असेल, मनातून काढायचा असेल तर इतरांना माफ करावंच लागतं. त्याशिवाय माणसाला पुढे जाताच येत नाही. पण त्याचा अर्थ असा होत नाही की आपण सगळं विसरून त्या व्यक्तीला माफ करावं, तर याचा अर्थ असा होतो की आपण झालेल्या चुकांमधून ती चूक सुधारून आयुष्यामध्ये पुढे जावं. सतत त्याच त्या गोष्टींना आपण कुरवाळत बसण्यापेक्षा काही गोष्टी आपल्याला सोडून द्याव्या लागतात, त्यातच आपलं हित असतं आणि आपलं आयुष्य हे आनंदाने पुढे चालत असतं. त्यामुळे आपल्या खऱ्या अर्थाने आयुष्य जगायला शिकवणारा कोणताही काळ असेल तर तो वाईट काळ किंवा आपल्याला ओढावलेली वाईट परिस्थिती, ती अगदी कुणावरही वाईट काळ येऊ शकतो. वाईट काळ म्हणजे काय, तर वेगवेगळ्या प्रकारचा तो असू शकतो. कोणाची आई हॉस्पिटलमध्ये सिरियस असते, काही सांगता येत नाही, परिस्थिती खूप वाईट आहे. कोणाकोणाला पैशाचा प्रॉब्लेम असतो. अशीच अनेक बरीच अशी उदाहरणे आहेत आणि प्रत्येक व्यक्ती ही अशा परिस्थितीमध्ये होऊन गेलेली असते, जात असते. कोणी या परिस्थितीमध्ये अडकून राहतात तर कोणी बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात. तर आहे त्या परिस्थितीतून प्रत्येकाला बाहेर पडावंच लागतं. प्रत्येकालाच ही परिस्थिती बदलावी असं वाटत असतं आणि परिस्थिती बदलते सुद्धा, पण ते केवळ आपल्या हातात असतं. कारण आपण जर काहीच केले नाही तर परिस्थिती कशी काय बदलेल बरं? त्यासाठी आपल्याला सुद्धा काहीतरी चांगले पॉझिटिव्ह प्रयत्न करावे लागतात.
ती बदलणार नाही तर उलट आहे त्यापेक्षा वाईट सुद्धा होऊ शकते. त्यामुळे जेव्हा तुमच्यावर असा वाईट काळ ओढावेल त्यावेळेस त्यातून बाहेर येण्यासाठी प्रयत्न हा नक्कीच आपण केला पाहिजे. आता ते प्रयत्न करायचं म्हणजे नेमकं काय करायचं हेच काही जणांना कळत नाही. तर आपल्याला काही त्यावेळेस सुचत नाही. आता कसं होणार, सगळं नीट होईल का, असं का झालं, हेच विचार डोक्यात येतात. पण त्या झालेल्या गोष्टीचा गुंता सोडवायचा कसा हा विचार आपण विसरून जातो. अशा वेळी तुम्ही प्रॅक्टिकली विचार करून बघा की तुमचा वाईट काळ बदलायला फार फार वेळ लागणार नाही. ही सुद्धा वेळ आपली निघून जाणार आहे. का तर आपले चांगले कर्म, आपण ज्या चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत त्या आपल्याला इथे कामी येणार आहेत आणि स्वामी महाराजांची साथ आपल्याला मिळणार आहे. तेव्हा ही सुद्धा वेळ आपल्या आयुष्यातून निघून जाणार आहे. फक्त तुम्ही संयमाने त्या वेळेला सामोरे जा, धीर धरा. सगळ्यात आधी जे काही घडलं आहे त्याचा संपूर्ण बाजूने विचार करा. विचार केल्यानंतर पडलेली काही प्रश्न एका कागदावर तुम्ही लिहून काढा. प्रश्न लिहिल्यावर त्या प्रश्नांची उत्तरे लिहायला सुरुवात करा आणि तुम्हाला जर तुमच्या या प्रश्नाची उत्तरं मिळाली तर अर्धी प्रॉब्लेम सहज सुटतील. तुमच्या आयुष्यात आलेल्या काही शंका सुद्धा दूर होतील. आता या क्षणाला काय जास्त महत्त्वाचं आहे त्या गोष्टीला आधी तुम्ही प्राधान्य द्यायला कधीही विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, लोकांकडून जास्त अपेक्षा कधीही करू नकोस. मी तर म्हणेन अपेक्षाच करू नको, नाहीतर नेहमी दुःखीच राहशील आणि लोकांना त्याचा काहीही फरक पडणार नाही. ही नाती सुद्धा खूप विचित्र असतात बाळा. विश्वासाशिवाय नातं बनत नाही आणि जोपर्यंत धोका मिळत नाही तोपर्यंत ते संपत नाही. अडचणीच्या वेळी मदतीला दिखावा करणारी लोक ही बऱ्याचदा तुमचं दुःख, तुमची बर्बादी पाहून आनंदी होत असतात. अशा लोकांपासून स्वतःला नेहमी लांब ठेवा, त्यातच तुमचं भलं आहे. भरोसा तर आपल्या श्वासांचा सुद्धा नसतो बाळा, आणि आपण माणसांवर भरोसा ठेवतो म्हणूनच आपण धोका खातो. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा. ज्याला तुमच्या भावना समजतात आणि तरी सुद्धा तो तुम्हाला त्रास देतो, दुःख देतो, तो कधीही तुमचा होऊ शकत नाही. अशा माणसांवरती तुम्ही कधीही विश्वास ठेवू नका. तुमचा विश्वास डोंगराला सुद्धा हलवू शकतो आणि तुमचा संशय नात्यामध्ये डोंगर उभा देखील करू शकतो. इतकंच लक्षात ठेवा, तुम्ही कधीही असा विचार करू नका की तुम्ही एकटेच आहात, तर असा विचार करा की तुम्ही एकटेच पुरेसे आहात आणि मग बघा तुम्हाला कोणीही एकटं पाडू शकणार नाही, कारण स्वामींची साथ कायमच आपल्या पाठीशी असते, कायमच आपल्या सोबत असते. इथे पाहिजे ते फक्त आणि फक्त स्वामींवरती विश्वास. हाच जर विश्वास तुम्हाला जर तुमच्या स्वामींवरती असेल तर लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा. स्वामी महाराजांची केलेली भक्ती ही कधीच वाया जात नाही. जो माणूस नेहमी शांत राहतो तो त्याच्या शांतपणाने सुद्धा खूप काही सांगून जातो आणि तिथे येते फक्त आणि फक्त स्वामी भक्ती. श्री स्वामी समर्थ.